नमस्कार, आपण पाहताय Tejwarta न्यूज. साखर कारखान्याचे चेअरमन यांच्याकडून स्वाभिमानी शेतकरी युवा आघाडीच्या सोलापूर जिल्हाध्यक्षाला मारहाण. करमाळा तालुक्यातील मकाई कारखान्याचे चेअरमन दिग्विजय बागल यांच्याकडून ऊसाचे बिल मागणीसाठी आलेल्या सोलापूर जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा आघाडी जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे यांना मारहाण करण्यात आली आहे. एफ आर पी व मागील बिलाची रक्कम मागणीसाठी शेतकरी संघटनेचे युवा आघाडीचे विजय रणदिवे तसेच संघटनेचे काही कार्यकर्ते आंदोलन करत होते.
आज दुपारी जो मकाई कारखान्यावर घटना घडली त्या घटनेचा सर्व जिल्ह्यातून राज्यातून निषेध होत आहेत.
याबाबत कारखान्याचे एम डी यांच्याबरोबर आंदोलकांची चर्चा झाली, पण आंदोलन काही थांबले नाही. त्यामुळे चेअरमन बागल यांना कर्मचाऱ्यांनी बोलावले.
आताच पोलीस प्रशासनाने मुजोर आणि माजलेल्या साखर सम्राट दिग्विजय बागल यांच्यावर आता गुन्हा दाखल केलेला आहे.
बागल आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी झाल्या. त्याचा राग बागल यांना आला. त्यानंतर बागल आंदोलकांकडे आले असता काय पाहिजे असे विचारत युवा जिल्हाध्यक्ष रणदिवे यांच्यावर हात उचलला.
परंतु फक्त गुन्हा दाखल करून हा प्रश्न सुटणार नाही.
या प्रकारामुळे स्वाभिमानी शेतकरी युवा आघाडीच्या वतीने निषेध व्यक्त केलाय.
या माजोड्या चेअरमनला जेलमध्ये टाकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
Tejwarta प्रतिनिधी सय्यद राजू, करमाळा, सोलापूर.
पोलीस प्रशासनाने हा चेअरमन आम्हाला जेलमध्ये दिसला पाहिजे. या चेअरमनला सांगतो, आता तुझी मस्ती उतरवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलोय आणि आता आम्हाला तुझ्याशी दोन हात करायचे आहेत. तो आता इथून पुढं कुठेही आम्हाला सापड, तुला जर जिल्ह्यात फिरू दिलं तर आम्ही स्वाभिमानीची अवलाद सांगणार नाही. आणि सोलापूर जिल्ह्यातील आणि राज्यातील शेतकऱ्यांना व शेतकऱ्याच्या तरुण पोरांना मी आवाहन करतो, भावांनो, आपल्या घामाला दाम मागणाऱ्या आपल्या भावाच्या कॉलरला ज्या माजोड्यानं हात घालायचा प्रयत्न केला आहे त्याला गुडघं टेकाय लावल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसून चालणार नाही. जर याची मस्ती नाही उतरली तर याला अजून मात चढेल. आपल्या जीवावर ही हरामखोर अवलाद मोठी झालेली आहे आणि आता आपल्यालाच गुरगुरत आहे. त्यामुळे शेतकऱ्याची अवलाद काय असते ही दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे उद्या सर्व जिल्ह्यातील व राज्यातील शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्याच्या पोरांनी या हरामखोराचा निषेध करा आणि प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या माजोड्या चेअरमनच्या विरोधात गुन्हा दाखल करा. आणि उद्या जर हा चेअरमन आम्हाला जेलमध्ये नाही दिसला तर परवा दिवशी सोमवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा ट्रेलर काय असतो हा संपूर्ण जिल्ह्याला बघायला मिळेल. आम्ही प्रशासनाला एक दिवसाची मुदत देतोय. उद्या जर हा चेअरमन जेलमध्ये नाही दिसला तर परवा दिवशी आम्ही तुम्हाला स्वाभिमानीचा ट्रेलर दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी.
गप्पा आणाय नाही, आणाय नाही, आणाय नाही. आम्ही ए!
कोणाचं आहे?
काय बंद हा बंद कर माझे.
काय चुकीचं बोललोय?
कारखाना बंद करायचा
अर्धूर काय बोललो रेकॉर्ड नाही. अर्धूर काहीच बोललेलो नाही. काय बोललोय?
काय संबंध आहे?
अहो, नाही जमा झाले, जमा झाले नाही.
पैसे जमा झालेत.
पैसे जमा झाले नाही म्हणून चालू आहे. आता पण पैसे जमा नाहीत, पैसे जमा नाहीत.
तुझा तुझा पुढे
कुणाचा? अय, भैया, पुढे परत बी साहेब.
शिक्षण दे.
साहेब, किती पण दंड द्या चेअरमन साहेब, तुम्ही नीट बोला.
ए बाबा, कारखाना बंद
फोनवर बोला. कायद्याप्रमाणे साहेब झालं. ऐका, आम्ही तुम्हाला बोललो नाही.
आम्हाला जमतंय कायद्याने काय करायचं.
कायद्याप्रमाणे करायचं म्हणलं तर साहेब आणखी पण ए, चला.
वर चढ जाऊ नका.
शेतकऱ्यासाठी आलेलो आहे.
चला गावात बसवा तुम्ही, चला. हा हा नाही झाले साहेब जमा.
कुणाचे पैसे रखडले सांगा मला. जमा झालेत परवा पैसे.
आता पण तुमच्या बँकेत फोन केलाय साहेब.
स्लिप दाखव,
तुम्ही चेअरमन साहेब समजून घ्या तुम्ही. ऐका, आता पण मला तुमच्या एमडीला समोर बोलवा.
तुला फोन
आता पण तुमच्या आणखी पण
स्लिप दाखव तुझी.
अनलिगली कारखाना चालू आहे म्हणून लिगली काहीच नाही इथं.
साहेब, आता पण दिले पत्र तुम्ही. आम्हीच दिले पत्र. पैसे जमा करतो मंगळवारपर्यंत. पैसे मंगळवारपर्यंत जमा करतो पण तुम्ही पत्र देताय. दादागिरी चालणार नाही. तुम्ही मारा असलं मारा, गव्हर्नमेंट पुढे घालतो.
काय केलं?
चालू करा, बसवा.
बांगड्या भरल्या ना ते आता.
चला, हा चला बसतो. कायद्यानेच करू काय असेल ते. हा, कायद्याने कायद्याने काय असेल ते.
कायद्याने कायद्याने काय
यावं लागतंय तिकडे.
पैसे
शेतकऱ्यासाठी
हा, सगळ्यांना ऊस आहे किती पण
काय करणार नाही.
हाणायला काय मोजायला लागलो का हाणायला?
ए, चला गावाने बसू, चला.
चला, ए, चला गावात बंद करून टाका, चला.
स्लिप दाखव, स्लिप दाखव.
तुमच्या ऐका, बिल बिल राहिले म्हणून दिलं का नाही साहेब?
हॅलो, फोन लावून सकाळी बंद करून गावात अजून माणसं तालुक्यात, तालुक्यात फोन.
बिल राहिले शेतकऱ्यांचे, बिल राहिले म्हणून
एक मिनिट, बावीसशे प्रमाणे शंभर टक्के पेमेंट जमा झाले.
हा. साहेब, एफ आर प्रमाणे आणि बावीसशे प्रमाणे जमा झाले नाही सर.
एक मिनिट, एकशे ते एकशे तेवीस रुपये, एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये.
साहेब,
ए,
आता जमा होणार आहे, पण झालं नाही.
काय करणार?